नमस्कार मित्रांनो, आज 30 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, आज केंद्र सरकारने निर्णय घेण्यात आला कांदा शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, हा निर्णय जो आहे तो खराच शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल का किंवा चांगला ठरेल का, शेतकऱ्यांना हसवणार का, का ग्राहक हिताचा निर्णय आहे? आणि मित्रांनो, सध्या जो निर्णय घेण्यात आला तो ग्राहकांसाठी दिलासा ठरेल का शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरेल, याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, आज केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला, तर मित्रांनो, या निर्णयामधून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे का, का पुन्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याची बातमी आहे, ते आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, सध्या कांद्याचा बाजारभाव हा हळूहळू वाढतोय. मित्रांनो, आज सोलापूर येथे आपण लाईव्हचा व्हिडिओ दाखवला. आज आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये जर पाहिले तर 3000 रुपयेपेक्षा जास्त बाजारभावाने काही लॉट गेले, पण आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये 3000 रुपयाने उन्हाळा कांदा जो चाळीतला स्टॉकचा जो कांदा आहे तो 3000 रुपयाने गेला. मित्रांनो, असे 3 वक्कल आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये गेले, आणखीन गेले असतील माहिती नाही. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा होती. पण मित्रांनो, दिवाळीच्या नंतर काहीशा थोड्याशा प्रमाणात हळूहळू का होईना बाजारभावामध्ये सुधारणाही होत आहे. मित्रांनो, मागील आठवड्यापासून पाहतोय आपण बऱ्याच ठिकाणी पाऊस हा पडलेला आहे, आणखीन काही ठिकाणी पडतोय, त्यामुळे कांदा पिकाचं हे नुकसान जे आहे ते होत आहे. आणि मित्रांनो, कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे तिथं जो कांदा काढणीस आलेला आहे तो सुद्धा खराब होत आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशमधील जे इंदोर मार्केट आहे, अलवर मार्केट आहे, येथे सुद्धा भरपूर सारा पाऊस पडत आहे. तिथं कांद्याचं नुकसान झालं आहे. तिथं जो कांदा सध्या आवक जास्त येत असली तरी कांदा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब येतो आहे. मित्रांनो, सध्या कांद्याची आवक काही प्रमाणात महाराष्ट्र राज्यामध्ये कमी आहे. मध्य प्रदेशमध्ये भरपूर सारी आवक येते आणि बाजारभावामध्ये हळूहळू हळूहळू का होईना सुधारणा होत आहे. मित्रांनो, आज मार्केट जर पाहिलं तर सुधारणा ही आहे असं आपण ग्राह्य धरू. पण मित्रांनो, मागील 5 महिन्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर बाजारभावाची परिस्थिती ही 14-15 रुपये होती, त्यामध्ये शेतकऱ्यांचा खर्चही निघत नव्हता, त्यामुळे शेतकरी हवालदिल होता. यावेळेस केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेतला नाही. पण मित्रांनो, सध्या हळूहळू कांद्याचा बाजारभाव जो आहे तो वाढतोय, त्यामुळे केंद्र सरकारने आज एक निर्णय घेतला, तो म्हणजे कांदा धोरण समिती. मित्रांनो, ही समिती जी आहे ते कांदा शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार का, ते कसं देते का ते पाहूयात. मित्रांनो, याच्या अगोदरसुद्धा 19 सदस्यांची समितीही गठीत करण्यात आली होती. त्यामध्ये काही निर्यातदार होते, काही संघटनेचे कांदा संघटने नेते होते, काही शेतकऱ्यांचे नेते होते, काही मंत्री होते, काही खासदार होते, काही लोकप्रतिनिधी होते त्या आणि ही समिती जी आहे ती गठीत करण्यात आली होती. पण मित्रांनो, आत्तापर्यंत या समितीने कांद्याचे बाजारभाव ज्यावेळेस पडले त्यावेळेस पुढाकार घेतला का हो की बाजारभाव पडले, शेतकऱ्यांसाठी काहीतरी निर्णय घ्या, अनुदान द्या किंवा निर्यातीसाठी चालना द्या किंवा काही उपाययोजना करा, तर काही निर्णय घेतला नाही. पण आता जे आणखीन आज निर्णय घेण्यात आला की ही समिती आता आणखीन स्थापन केली जाणार, गठीत केली जाणार आणि पुन्हा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतले जाणार. ते म्हणजे मित्रांनो, हळूहळू बाजारभाव वाढत आहेत आणि कांद्याचं नुकसान आहे, कांद्याचं तुटवडा हा निर्माण होणार आहे आणि पाऊस पडल्यामुळे कांद्याचं नुकसान आहे आणि आता हळूहळू कांद्याला मागणी वाढते आणि निर्यातसुद्धा होऊ शकते आणि पुरवठा कमी होऊ शकतो. कारण दररोज आपल्या भारतात जर पाहिलं तर भरपूर सारा कांदा हा लागतो, पण सध्या कांदा तुटवडा निर्माण होऊ शकतो. त्यावेळेस आता सरकारने निर्णय घेतला आहे की कांद्याचे बाजारभाव वाढायच्या अगोदरच आपण काहीतरी हालचाल करूयात आणि कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करूयात. कारण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, ते म्हणजे बिहार असेल, स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका हे जवळ आले आहेत. त्यामुळे सध्या केंद्र सरकारसुद्धा हालचाल करत आहे की कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते वाढल्यानंतर हे ग्राहक जे आहेत ते आपलं सरकार जे आहे ते पाडू शकतात. त्यामुळे सध्या केंद्र सरकारसुद्धा हालचाल करते. मित्रांनो, या समितीच्या माध्यमातून हे निर्णय घेतले जाऊ शकतात की कुठे स्टॉक व्यापारी करत आहेत का, पुन्हा सध्या लागवड किती आहे, आवक किती येत आहे, भाव किती आहेत, या धोरणावरती अभ्यास करणार समिती आणि सरकारला कळवणार. मित्रांनो, मागील महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामधील नाशिक येथे केंद्र सरकारचे एक हे असतं, काय ते समिती जी असते ते आली होती. या समितीने अभ्यास केला की सध्या कांद्याची लागवड जरी जास्त असली तरी पाऊस हा जास्त दिवस पडला, त्यामुळे कांदा पिकाचं नुकसान आहे, त्यामुळे कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो आणि कांदा उत्पादन जे आहे ते घटू शकतं. हे केंद्र सरकारला या पथकानं जे आहे ते माहिती दिली समितीने. त्यानंतर केंद्र सरकारने आज हा निर्णय घेतला आहे की ही समिती जी आहे ते पुढील काळात काम करेल कांद्यावरती. ते म्हणजे कांद्याचे बाजारभाव कसे स्थिर ठेवता येतील आणि ग्राहक हितांचा कसा निर्णय घेण्यात येतील. मित्रांनो, आपण मागील बऱ्याच वर्षापासून पाहतोय, ही केंद्र सरकारची समिती जी आहे ते अभ्यास करते आणि बाजारभाव वाढायच्या अगोदरच निर्यात बंदी करणे किंवा निर्यात शुल्क लागू करणे किंवा कांदा कमी असताना बाहेरल्या देशामधून कांदा हा आयात करणे, ही समितीच हे धोरण जे आहे ते ठरवते. पण मित्रांनो, आता ही समिती जी आहे ते गठीत केल्यामुळे शेतकऱ्यांचा काही फायदा होणार का ते आता आपण पाहूयात. मित्रांनो, ही समिती जी आहे ते आता शेतकऱ्यांचा कांद्याचा बाजारभाव जे आहे ते कमी होऊ देणार नाही असं काही तज्ज्ञांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. ते म्हणजे बाजारभाव जर खाली आले तर काहीतरी निर्णय घेऊन बाजारभाव स्थिर किंवा वाढण्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या जातील आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला जाईल. आणि मित्रांनो, ग्राहक हितांचा सुद्धा निर्णय याच्यामध्ये घेतला जाणार आहे. ते म्हणजे बाजारभाव वाढल्यानंतर कमी कसे करता येतील ते या समितीमधून घेतले जाऊ शकतात. ते म्हणजे आता बाजारभाव जर येणाऱ्या काळामध्ये वाढले तर ग्राहक हे नाराज होतील आणि ओरडतील आणि आवाज उठवतील. त्यामुळे ही समिती जी आहे ते अभ्यास करून कांदा बाजारभाव कसे स्थिर ठेवता येतील याच्याकडे अभ्यास करेल आणि सरकारकडे ही माहिती जी आहे ते देईल. त्यामुळे मित्रांनो, हा जो समिती जी आहे ते शेतकऱ्यांसाठी हिताची नाही तर धोक्याची आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि हा केंद्र सरकारचा जो निर्णय आहे, कांदा धोरण समितीवरची जे अंमलबजावणी केली जाते ते एकदम चुकीचे आहे. कारण मित्रांनो, सरकारने अगोदरच ओळखलं आहे की येणाऱ्या काळात बाजारभाव जे आहे ते वाढणार आहेत, त्यामुळे सध्या सरकार जे आहे ते हालचाल करते. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभावसुद्धा आणखीन वाढू शकतात, कारण पावसामुळे बऱ्याच कांद्याच्या पट्ट्यामध्ये कांद्याचं नुकसान आहे. आणि मित्रांनो, आता मागील आठवड्यामध्ये पाऊस पडल्यामुळे जो रब्बीच्या कांदा लागवडीसाठी रोपे टाकले होते त्याचंसुद्धा नुकसान आहे, कारण सततचा पाऊस, त्यामुळे कांद्यावरती पीळ रोग करप्याचा प्रादुर्भाव आलेला आहे आणि कांदा रोपसुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, कांदा लागवडसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे आणि उत्पादन जे आहे ते कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे समिती काही करू शकणार नाही. मित्रांनो, या केंद्र सरकारच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.